मूर्तिजापूर तालुक्यातील रोहणा येथील नागरिकांचं पुनर्वसन आणि उमा बॅरेज प्रकल्पाच्या काही अधिकाऱ्यांनी केलेला कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार उघड करून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या प्रमुख मागणीसाठी रोहणा येथील गावकरी महिला मुलाबाळांसह उमा नदीच्या पात्रामध्ये बेमुदत उपोषणास बसले आहेत. खारपान पट्ट्यातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनींना गोड पाणी मिळावं तसंच गावागावातील लोकांना पिण्याकरिता गोड पाणी उपलब्ध व्हावं या उदात्त हेतूनं माजी आमदार बी टी देशमुख यांच्या प्रयत्नातून vidharbha त बॅरेज प्रकल्पाला मंजुरी मिळाली होती. मूर्तिजापूर तालुक्यात दोन हजार नऊ मध्ये तीन नदींवर बॅरेज मंजूर झाले होते. मात्र रोहणा येथील ग्रामस्थांचं पुनर्वसन झालं नसल्यानं ग्रामस्थांनी उमा नदीच्या पात्रात बसून बेमुदत उपोषणाला सुरुवात केली. बॅरेज प्रकल्पातील मौजे रोहणा गावाचं पुनर्वसन करावं, कलम अकरा लागू करण्याची तारीख जाहीर करावी, संयुक्त मोजणी अहवाल, गावाच्या पुनर्वसनासाठी जमीन संपादन, गावठाणाचा नकाशा तयार करा या मागण्या तात्काळ पूर्ण करण्यासाठी गावकऱ्यांनी उपोषण सुरू केलंय.